नंतरची बातमी आहे नाशिकमधून. गेल्या दोन दिवसांपासून नाशकामध्ये सध्या पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. गंगापूर धरणाच्या नऊ दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. रामकुंड भागामध्ये दुकानामध्ये पाणी शिरलंय. जिल्ह्यातील तेवीस पैकी सात धरणं जी आहेत ती शंभर टक्के भरलेली आहेत. गेल्या दोन दिवसांपासून नाशिक आणि परिसरामध्ये सध्या संततधार पाऊस सुरू आहे. स्थानिक महानगरपालिकेचे प्रशासनाचे कर्मचारी सुद्धा रामकुंड भागातील दुकानाबाहेर काढण्यासाठी आवाहन करतायत. नाशिकच्या गंगापूर धरणाच्या सर्व नऊ दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या संदर्भातल्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी.
आज देखील नाशिक जिल्ह्यातून वेगवेगळ्या धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. गंगापूर धरणातून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केल्यामुळे गोदावरी नदी जी आहे ती प्रामुख्याने दुथडी भरून वाहताना आपल्याला बघायला मिळते. मी नाशिकच्या रामकुंड भागामध्ये आहे. अनेक जे छोटे मोठे मंदिर आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. दुतोंडे मारुतीच्या अगदी कमरेच्या वरतीपर्यंत पाणी आलेलं आहे. फक्त गंगापूरच नव्हे तर गंगापूरसह दारणा, नांदूर मध्यमेश्वर, कादवा, कडवा असे जे वेगवेगळे धरणं आहेत या धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि म्हणूनच गोदावरी असेल, दारणा असेल या दोन्ही नदींची पाणी पातळी हे वाढलेली आहे. गोदावरी, दारणा या दोन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत. आता गंगापूर धरणातून सहा हजार क्युसेस इतका पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात येतो आहे आणि दारणा धरणातून देखील अकरा ते बारा हजार क्युसेस पाण्याचा जो विसर्ग आहे तो दारणा नदीमध्ये करण्यात येत आहे. आणि त्याच पद्धतीने आज आणि उद्या देखील नाशिकमध्ये पावसाचा अंदाज जो आहे तो प्रशासनाने व्यक्त केलेला आहे. त्यामुळे दोन्ही या नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये जे छोटे मोठे असे तेवीस धरणं आहेत, या तेवीस धरणांपैकी आठ धरणं हे शंभर टक्के भरल्याचं आपल्याला बघायला मिळतोय आणि त्याच पद्धतीने अकरा ते बारा धरणातून जे आहे ते पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि आज सुद्धा पाऊस जो आहे तो नाशिकमध्ये जे आहे ते होईल अशा पद्धतीचा अंदाज आहे. त्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत. किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.